Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होनसळ, तालुका उत्तर, जिल्हा सोलापूर येथे बाल आनंद बाजार आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, खाऊचे पदार्थ, स्टेशनरी असे सर्व साहित्य विक्रीस ठेवले होते. आनंद बाजारास ग्रामस्थ व पालकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. बाजारात 10,000 रुपयांची आर्थिक उलाढालही झाली. बाल आनंद बाजार यशस्वी करण्याकरिता शाळेचे मुख्याध्यापक गोसी खांडेकर, दीपक राऊत, विष्णू यादव, ज्ञानेश्वरी वाघमारे मॅडम, परवीन मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच सविता गायकवाड व शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सलीमा शेख यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांचे पालक शंकर धपाटे, भाग्यश्री धपाटे, वर्षा पवार, कोमल खेडकर, प्रतिभा वाडकर, मलकर्णी डोके, सुजाता पवार, अशोक पवार, रेश्मा शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, माझे नाव भाग्यश्री शंकर धपाटे, राहणार होनसळ, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. आज 1 मार्च रोजी आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळा येथे बालगोपाळांनी आज आनंद बाजार भरवला आहे. त्यामुळे सगळ्या गावकऱ्यांनी येऊन लेकरांचा आनंद उत्साह साजरा केला व त्यांच्याकडनं पूर्ण खरेदी केली व लेकरांसाठी वडेपाव, भेळ, कचोरी व पालेभाज्या. आज आमच्या इथे शक्यतो तर शुक्रवार बाजार असतो मार्डीला, पण मार्डीचा आज कॅन्सल करून आमच्या गाववाल्यांनी आज आमच्या विद्यार्थ्यांकडून खरेदी करण्याचा उत्साह आनंद साजरा केला आणि लेकरांचं हे गोड कौतुक पाहून तेही आनंद झाले आणि पालकही आनंदी झाले. याबद्दल मी शाळेचे आभारी मानते, कारण की त्यांच्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतलेली आहे हो. आणि वारंवार आमच्या शाळेत जे शिक्षक आज दोन महिला आहेत आणि दोन तीन शिक्षक आहेत, स्टाफ थोडा आहे, पण शाळेचे कौतुक म्हणजे भरपूर असतात. कार्यक्रम वगैरे खूप साजरा केला जातात आणि प्रत्येक कार्यक्रमात माझा सहभागी असतो, आमच्या घरचा सहभागी असतो. आणि आज आम्ही, मी आणि आमच्या मालकांनी दोघांनी जोडीने ही सगळी शॉपिंग केलेली आहे आणि एक ना एक लेकरू सोडलेलं नाही आहे. खरेदी पण केलेली आहे, पालेभाज्या पण घेतलेले आहेत, खाद्यपदार्थ पण केले आहेत आणि स्टॉल इतके छान वाटले की इतका आनंद वाटला की स्टॉल बघून की असं वारंवार दरवर्षी अशा शाळेत आनंद साजरा करावा, एवढे बोलून मी माझे दोन शब्द बोलवते. जय हिंद.
मार्च रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होनसळ येथे बालगोपाळ यांचा म्हणजे आनंद बाजार भरवण्यात आलेला आहे. तरी गावातील सर्व नागरिकांनी, महिला मंडळांनी, सर्वांनी मिळून सर्व विद्यार्थ्यांचे स्टॉल लावले होते, त्यांचे खरेदी केले आणि असंच यापुढे तुम्ही पण स्टॉल भरवत राहावे आणि आम्ही गावकरी तुमच्यात सहभागी होत राहू, एवढे बोलून दोन शब्द सांगतो.
या लहान मुलांच्या, चिमुकल्या मुलांचा हा एवढा छोटासा बाजार भरलेला आहे, तरी मला इथे येऊन खूप आनंद झालेला आहे.
वाटला आज बाजार लहान मुलांचा जे आहे ना, खूप छान वाटला. असंच त्यांना संस्कार चांगले लागतील, व्यवहारामध्ये पण त्यांची चांगली सुधारणा होईल, जेणेकरून पुढे चालून जर त्यांनी काय व्यवहार जरी करायचा असला, कुठला व्यवसाय जरी करायचा असला, तर त्यांच्या डोक्यामध्ये बसेल की आपण 10 रुपये दिले तर 2 रुपयाची खरेदी केली तर त्यांना किती रुपये महागारी द्यायचे हे पण त्यांना समजून येईल.
छान छान. माझं नाव सुजाता शरद पवार. माझी मुलगी
इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे.
बाजार कसा वाटला?
बाजार हे अतिशय उत्तम वाटला. सगळ्यांचं बघून खूप आनंदी आहे.
नमस्कार, मी देवांश वानकर याची मम्मी आहे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होनसळ येथे आनंद बाजार भरलेला आहे आणि हा आनंद बाजार बघून आम्हाला पण खूप आनंद झाला आणि सर्वांनी खूप छान केलं आणि सर्व शिक्षकांचे मनापासून आभार. सगळ्यांना छान वाटलं, छान केल्याबद्दल.
प्राथमिक शाळा होनसळ या ठिकाणी आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आनंद मेळाव्याचं खूप छानरित्या म्हणजे नियोजन करण्यात आलेलं आहे. इथला लोकांचा सहभाग किंवा प्रतिसाद खूप छान पद्धतीने लोकांनी रिस्पॉन्स दिलेला आहे. ह्या मेळाव्याच्या माध्यमातून एक वेगळी मुलांना म्हणजे शैक्षणिक पाठ्यक्रम तर शिकतोच आपण, पण त्याच्या माध्यमातून मुलांना व्यवहार ज्ञान कसं असलं पाहिजे किंवा आपलं मार्केटिंग आपण कसं केलं पाहिजे, भविष्यातली ह्यातली काही मुलं पुढे भविष्यामध्ये मार्केटिंग क्षेत्रामध्ये चांगल्यारीत्या काम करू शकतील, याच्या माध्यमातून हे म्हणजे पाया घातला गेला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये पाया असणं महत्वाचं असतं, तसं हा पाया इथं घातला गेलेला आहे. आणि जिल्हा परिषद शाळा ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम घेऊन मुलांना अष्टपैलू व्यक्तिमत्व कसं देण्यात येईल याचा विचार करत आहे आणि खूप छानरित्या शाळेनं नियोजन केलं. सर्व शिक्षक वृंदाचं मनापासून आभार. त्याचप्रमाणे पालकांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल पालकाचाही खूप म्हणजे चांगला मनापासून अभिनंदन. एवढं बोलून दोन शब्द संपवते.
बाजार छान मला खूप वाटला. मी पण भाजीपाला विकते. मला पण फार आवडलं. आठवड्यात म्हटलं तर चालेल.
चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. गावातील गिऱ्हाईक येऊन माल खरेदी करत आहे.